भर जहागीर येथील जिल्हा परिषद शाळेत सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. रिसोड तालुक्यातील भर जहांगीर येथील स्थानिक जिल्हा परिषद केंद्रीय शाळेत 26 जानेवारी रोजी सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणातून उत्कृष्ट असे प्रदर्शन करून पालकांची व गावातील सर्व मंडळींची मने जिंकली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सिद्धार्थ सभादिंडे तसेच प्रमुख पाहुणे म्हणून मंडळ अधिकारी समाधान जावळे, तलाठी राजेश जाधव, माजी पंचायत समिती रवि आढाव, ज्येष्ठ नागरिक किसनराव गीते, जय भगवान महासंघाचे जिल्हाध्यक्ष अनिल गरकळ, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य व ग्रामस्थ मंडळी हजर होती. सांस्कृतिक कार्यक्रमाच्या गाण्याचे बोल झुलवा पाळणा बाळ शिवाजीचा गुलाबी साडी remix, Tatya boys, Mahakal song remix, Kanha theme इत्यादी सांस्कृतिक कार्यक्रम झाले. या विद्यालयातच शैक्षणिक क्षेत्रातील प्रगतीचे कौतुक केले जात आहे. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षक व शिक्षिका यांनी प्रयत्न केले व विद्यार्थ्यांनी सहकार्य केले, तसेच मुलामुलींनी भाग घेतला. या सांस्कृतिक कार्यक्रमामुळे प्रेक्षकांची मने जिंकली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रभारी मुख्याध्यापक कौशल इंगोले, शिक्षक शिक्षिका यांनी खूप प्रयत्न केले. सांस्कृतिक कार्यक्रम हा खूप थाटामाटात साजरा करण्यात आला. इंडियन न्यूज 24साठी वतनिवेदक विजय शिवलेसह रिसोड वाशिम तालुका प्रतिनिधी नारायणराव पाटील.
जसं लागलं हिला 16 साल, कसे.
टाळ्या वाजवा, टाळ्या टाळ्या टाळ्या. अरे वा.